जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा व्याड येथे शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन. व्याड तालुका प्रतिनिधी. आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा व्याड येथे शाळा व्यवस्थापन समितीचे पुनर्गठन करण्यात आले. या पुनर्गठित समितीच्या अध्यक्षपदी श्री. रामेश्वर गजानन वारेकर तर उपाध्यक्षपदी श्री. नागनाथ किसन सपकाळ यांची निवड करण्यात आली आहे. समितीचे सदस्य म्हणून सौ. दीपाली समाधान मोरे, सौ. मंगल भगवान सपकाळ, श्री. समीर कौसरखा पठाण, श्री. दीपक विश्वनाथ बोंडे, श्री. राजू बबन डाखोरे, सौ. उषा राहुल गायकवाड, सौ. शोभा मुरलीधर मानवतकर, सौ. वर्षा हरिभाऊ पवार व श्री. रामदास बळीराम बोरकर यांची निवड करण्यात आली आहे. या शाळा व्यवस्थापन समितीच्या सचिवपदी मुख्याध्यापक श्री. अरुण जुंगरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रसंगी नवनिर्वाचित अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्यांचे अभिनंदन करण्यात आले असून शाळेच्या सर्वांगीण शैक्षणिक विकासासाठी समिती महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
शिक्षक वर्ग इकडे या. कुठे गेले ते सगळे शिक्षक इकडे या.
नाही नाही बोलू नका. त्या नियमाप्रमाणे आपल्याला शाळा व्यवस्थापन समिती घ्यायची होती, तर अ, त्याची सोडत कशी आहे, आपण त्या कॅटेगरीप्रमाणे आपण त्या त्या प्रत्येक जातीतल्या व्यक्तीला, पालकाला न्याय दिला पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण हे सगळं आरक्षण आम्ही सर्व शिक्षक मिळून तयार केलेलं होतं. परंतु तुमच्या सभेला हे गोष्ट मान्य नाही असं गृहीत धरून पुढची जी प्रक्रिया आहे ती कशा पद्धतीने घेतली पाहिजे, आपण एकानं उभं राहून सांगावं. तर शूटिंग घ्या यांची. यांची शूटिंग घ्या, याचे बोलायला ते. कशी घ्या ते सांग.
पालकाची सर्वांची इच्छा अशी आहे का गाव मिळून तुम्हाला अकरा चांगले चांगले सदस्य निवडून द्याव, अशी सर्व पालकांची आणि सर्व समितीची इथं बसणाऱ्यापैकी सर्वांची इच्छा आहे.
सर्व
सर्वावर फिरवा.
चला, ठीक आहे. तर आता आम्हाला मग आता हे कास्ट वाईज घ्यायचं नाही का? नाही, सगळे म्हणजे एका कास्टचे जास्त आले तरी बी चालतात.
नाही, येणारच नाही. येणार नाही. कशी कशी येतील? येणार नाही.
मला माहिती नाही तुम्ही काय केलं अगोदर.
येणार नाही.
या जातीप्रमाणे. तर आपल्याला चार कॅन्डिडेट घ्यायची आहे. पहिल्या पहिल्या वर्गा दुसऱ्या वर्गामधून
परंतु त्यातल्या जर एखाद्यानं घेतलं
तुम्ही नोटीस दिली सर, तुम्ही नोटीस दिली नाही
हो.
तुम्हाला तुमच्यावर यायचं कारणच नाही ना सर. तुम्ही नोटीस दिल्या ना,
ज्याला घेतलं सांगा तुम्ही हलगाव नाही द्यायचं मग.
मग नोटीस दिल्या ना तुम्ही.
काय काय म्हणा इथं
हा, आणि दुसरा माझा तोच मुद्दा आहे. समजा त्यांनी नाही म्हणलं, पण इथे हजर असलेल्या पैकी जर कोणी उद्या ऑब्जेक्शन घेतलं तर
अहो, सगळ्या
सहमती आहे ना.
हो, चार मुलगा. ओके सर, आता हे चार लोक आपल्याला पहिल्या वर्गामध्ये आहेत, यांची मुलं. ओके, या चार मधून जी निवड द्यायची ती काय करा, एक्स वाय झेड या चार मधून कोणी आणि त्याचं नाव सुचवा इथे, आपण इथे नाव लिहू आणि त्या या सगळ्या चारही जणांनी इथे सह्या करा.
हो, नाव सांगा.
आता त्याच्या पुढे ती चांगले माणसं द्यायसाठी सुशिक्षित. तर सर्वांना आपापलं आत्मपरीक्षण करून चांगला माणूस पुढे करा वर्गातून, मला असं वाटतं.
काय
आपण का चोर थोडी हो?
चार लोक जा इथं एक निवड करा, सह्या घ्या बरोबर, जबाबदारी तुमची.
चांगला फक्त सुशिक्षित.
या चार- चारमध्ये एक निवड आता.
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, तिसऱ्या वर्ग इथं बसू आधी. हे गोंधळ मग करा, कोणी हातोरी करल.
तीन नावं दिले, त्या तीन नावं तर जाहीर करायचं आपल्याला.
तीन लोक
सहा. हा, आता आता रामदास बोरकर. सगळ्याचे नाव नाही घेण्यात चालू आहे आता. तुम्ही जायचं नाही. आता रामदास बोरकर यासाठी हात वर करा.
राहू द्या त्या बोल, राहू द्या ना ते पहिले तीन नावं राहू द्या.
हो, सगळ्याचे नाव घेणार मी, कोणाचंच नाही.
रामदास बोरकर कोणता आहे याचा विचार करा. दोन रामदास बोरकर
रामदास बोरकर आहे.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. हरिपोर नऊ नऊ सांगा.
माहिती आहे का तुम्हाला? तुमची इच्छा आहे का? हो, तुम्हाला इच्छा आहे का? पण आमची एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. अरे बाकी.